Kitchen नमस्ते. आजची रेसिपी आहे हिवाळ्यामध्ये ही महाराष्ट्रात एक नंबर खातात आणि कोकणात पण खातात. तर ही आहे उडदाची डाल आहे. तुमच्याकडे ही सालवाली नसली तरी चालेल, साधी असली नसली तरी चालेल, एक नंबर लागते आणि हिवाळ्याच्या टायमात ही खायची. ह्या रेसिपीचं नाव आहे गुट्टा. तर इथे आहे ना मी एक वाटी घेतलेली आहे, एक ते दोन माणसांना भरपूर होणार. छान अशी इथं घेतलेली आहे डाल. आता आपण इथे भाजून घ्यायची. इथे मी छान अशी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आहे ना आपण भाजून घ्यायचं. भाजल्याने आहे ना एक नंबर टेस्ट येतो. आणि काही लोक असे भाजून पण नाही घेत, पण तुम्ही नक्की ट्राय करा, भाजून घ्या. आणि अशा हिवाळ्याच्या दिवसात ह्या अशा भाज्या किंवा डाल अशा खात जायचं, एक नंबर टेस्टी आहे. ही साताऱ्यामध्ये पण भरपूर अशी खातात या अशी रेसिपी. आणि ही डाल, कारण ही डाल आहे ना बघा आपण भाजल्यानंतर आहे ना खूप टेस्ट छान येतो. इथे आहे ना भाजलेली आहे, जी सालं पूर्णपणे या डालीची निघता आहे. तर इथं गॅस बंद करायचा आणि हलकीशी अशी भाजून घ्यायची, जास्त लाल पण नाही, कारपडायची नाही, काहीच नाही. डाल कुकरमध्ये घ्यायची, कुकरमध्ये खूप लवकर शिजते आणि वेळ पण वाचतो. इथे आहे ना एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवायची. इथे आहे ना दोन पाण्याने स्वच्छ धुतलेले आहे. अर्धी चमचा नमक टाकायचा. नमक टाकल्यानंतर आहे ना छान अशी डाल शिजते, शिजायला लवकर मदत होते. आणि इथे आहे ना दोन शिट्या करायच्या, जास्त नाही, दोनच. आपल्या आहे ना शिलट्या येईपर्यंत आपण इथं मसाल्याची तयारी करायचं. इथे मी सुकं खोबरं घेतलंय किसून, अशी एक वाटी आहे. इथे कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली आहे, नंतरच घेतलेली आहे. इथे हिरव्या मिरच्या दोन ते तीन घेतल्यात. इथं अशी भरपूर अशी लसूण घ्यायची. आता आपण काय करायचं, हे मिक्सरला आहे ना पाणी टाकून घ्यायचं, थोडं पाणी टाकायचं, दोन चमचा, जास्त नाही. पाणी टाकलं का मिक्सरवर हे वाटण वाटून घ्यायचं. इथे मिक्सरवर छान असं वाटण बघा वाटून घेतलेलं आहे. पाणी टाकायचं आणि फिरवून घ्यायचं. इथे दोन शिट्ट्या आलेल्या आहेत. छान अशी बघा डाळ शिजलेली आहे. तर अशी आहे ना चम्मचच्या साहाय्याने अशी डाळ आहे ना फिरवून घ्यायची. छान अशी इथं झालेली आहे डाळ बघा. इथे आहे ना मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. आपण गुट्ट्याला फोडणी द्यायची, फोडणी छान अशी द्यायची. इथे तेलाचा प्रमाण कमी करायचा. इथे मी तेल घेतलेलं आहे, एक चमचा तेल घेतलेला आहे. इथे मोहरी टाकायची, तुम्हाला आवडत असले तर मोहरी टाका, नाही तर नाही टाकले तरी चालेल. इथे जिरं टाकायचं, जिरं पण छान असं तडतडलं पाहिजे.
फोडणीचा छान असा खमंग खुशबू आला पाहिजे. इथे कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता पण छान असा तडतडला पाहिजे. इथे लसूण टाकायची आणि थंडीच्या दिवसात लसूण जास्त खायची असते. छान अशी खमंग फोडणी बसली पाहिजे तेवढा टेस्ट उतरतो. इथे छान अशी लसूण गोल्डन कलर करून घ्यायचा. इथे लसूणचा कलर पण चेंज झालेला आहे, गोल्डन कलर झालेला आहे. इथे आहे ना मसाला केलेला आहे तो टाकून घ्यायचा त्या तेलावर. मसाला तेलावर परतून घ्यायचा. इथे तेलावर आहे ना परतलेला आहे. इथे हल्दी पावडर टाकायची अर्धी चमचा. इथे मी पाणी टाकणार आहे, पण पाणी आहे ना गरम करायचा, कोमट करायचा. ह्या पाण्याने पण टेस्ट खूप छान येतो. जेव्हा तुम्ही कोमट पाणी किंवा गरम करून घेणार ना, खूप चव छान अशी येते आणि टेस्ट येतो. इथे मी गरम केलेलं पाणी आहे, इथे पाणी टाकते आहे. तुम्हाला कितपत पाणी पाहिजे ते तुम्ही टाका, तुमच्यावरती आहे. इथे मसाल्याला आहे ना छान असं कर आलेलं आहे. ते आपण इथे आहे ना डाल जी बॉईल केलेली आहे ती टाकून घ्यायची. इथे मी डाल टाकलेली आहे, घट्ट अशी आहे. पाणी आहे ना तुम्हाला किती टाकायचं आहे ते टाका. इथे छान असा बघा डालीला कर आलेला आहे छान असं. तर इथे काय करायचं, मीठ आहे ना जेव्हा आपण भिजत टाकलेली डाल शिलट्या काढलेल्या तेव्हाच आहे ना मीठ टाकलेलं होतं. आता तुम्ही आहे ना चवीनुसार मीठ टाकून घ्या. इथे मी मीठ टाकलेलं आहे, पूर्णपणे इथे झालेली आहे. आता इथे कोथिंबीर टाकायची ना छान अशी मिक्स करून घ्यायची. ह्याच्याबरोबर आहे ना तुम्ही बाजरीची भाकरी खा, एक नंबर टेस्टी लागते. आणि या थंडीच्या दिवसात गरम गरम ही डाल आणि भात ही पण एक नंबर लागते. ह्या रेसिपीचं नाव आहे गुट्टा. ही गुट्टा आहे ना एक तर कोकणात जास्त खातात आणि साताऱ्यामध्ये पण भरपूर असे खातात. तर लहान मुलांसाठी मोठ्या माणसांसाठी एक नंबर आहे. इथे आता पूर्णपणे झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये काढून घेते. इथे आहे ना मी प्लेटमध्ये घेतले गरम गरम भात आहे आणि त्याच्याबरोबर गुट्टा. तेही बघा असं ताटामध्ये घ्यायचं.
एक नंबर टेस्टी आहे आणि छान दिसायला पण खूपसूरत आहे. इथे बघा असं घ्यायचं, कारण थंडीच्या दिवसात आहे ना असं जेवण खूप छान आणि हे आपल्या शरीरासाठी एकदम आरोग्यासाठी एकदम टेस्टी आणि हेल्दी, मसाला नाही काय नाही. तर रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.